नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की अहमदनगर जिल्ह्यातील कांदा मार्केटमधील महत्त्वाची बातमी व अहमदनगर जिल्ह्यात काल कांद्याला काय बाजारभाव भेटला पाहणार आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण काल पाहिले की अहमदनगर जिल्ह्यात अतिशय मोठ्या प्रमाणात बाजारात ही आवक ही कांद्याची आल्यामुळे कांदा बाजारभाव तर खूप मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात उद्या दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कांदा मार्केट हे बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी असतील त्यांनी घ्यायची आहे, जेणेकरून आपला भरलेला माल बाजारात येणार नाही व आपले नुकसान होणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. काल जर पाहिले मित्रांनो, तर काल अहमदनगर जिल्ह्यात सरासरी बाजारभाव पाहिले तर कमीत कमी दर हा दोनशे ते पाचशे रुपयापर्यंत निघाला, तर सर्वसाधारण दर हा पाचशे ते आठशे रुपयापर्यंत निघाला, तर जास्तीत जास्त दर हा आठशे ते अकराशे रुपयापर्यंत काल अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला बाजारभाव मिळाला. तर ही होती महत्त्वाची माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.